आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील बातम्या पाहण्यासाठी टीव्ही न्यूज करा आणी बेल वर क्लिक करा आणि बेल क्लिक संत सेनाजी महाराज केस शिल्पी महामंडळ कार्यान्वित करण्यासाठी पाठपुरावा करणार आमदार शहाजी बापू पाटील राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत नाभिक समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक घेऊन नाभिक समाजासाठी स्थापन केलेले संत सेनाजी महाराज केस शिल्पी महामंडळ कार्यान्वित करून निधी उपलब्ध करून देण्यासाठी पाठपुरावा करणार आहे तसेच इतर सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी नाभिक समाजाला सर्वोपरी मदत करू असे आश्वासन आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिले सकल नाभिक समाजाच्या वतीने विविध मागण्यांसाठी सांगोला तहसील कार्यालयासमोर आमोरण उपोषण करण्यात आलं आहे यावेळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी उपोषण स्थळी भेट देऊन नाभिक समाजाच्या मागण्या जाणून घेतल्या त्यानंतर नाभिक समाजाच्या पदाधिकाऱ्याशी संवाद साधताना ते बोलत होते शासनाने नाभिक समाजासाठी स्थापन केलेले संत सेनाजी महाराज केस शिल्पी महामंडळ कार्यान्वित करून अध्यक्ष उपाध्यक्ष व संचालक मंडळ तयार करून निधी उपलब्ध करून कार्यान्वित करण्यासाठी सकल नाभिक समाजाच्या वतीने सांगोला तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे यावेळी बोलताना आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले की नाभिक समाजासाठी स्थापन केलेले संत सेनाजी महाराज केस शिल्पी महामंडळ कार्यान्वित करून निधी उपलब्ध करण्यासाठी तसेच इतर सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी नाभिक समाजाच्या शिष्टमंडळाचे राज्याचे सीमेदर्शक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत लवकरच बैठक आयोजित करण्यात येणार आहे संत सेनाजी महाराज केस शिल्पी महामंडळ स्थापन करण्याच्या निर्णयाला तात्काळ अंमलबजावणी करून महाराष्ट्रातील नाभिक समाजाला दिलासा दिला, दिला जाईल असे आश्वासन आमदार शहाजीबापू पाटील यांनी सकल नाभिक समाजाच्या शिष्टमंडळाला दिले शुभम आयवळे टी व्ही न्यूज सांगवला